नाशिक मध्ये च्या कर्तव्यदक्ष आमदार देव्यानी फरांडे दे यांच्या विकास निधीतून नाशिकमध्ये विधानसभा मतदार संघात येणारे ऋषीनगरच्या जॉगिंग ट्रॅकच्या विकसित कामाचा शुभारंभ जॉगिंग करणाऱ्या नागरिकांच्या हस्ते करण्यात आला ऋषीनगर जॉगिंग ट्रॅक विकसित करणे आणि त्या अनुषंगाने विविध विकास कामे करणे या कामांसाठी आमदार देव्यानी फरांदे माध्यमातून चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला या जॉगिंग ट्रॅकच्या विकसित कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार देव्यानी फरांदे माजी नगरसेवक शिवाजी गांगुर्डे ऋषीनगर जॉगिंग ट्रॅक जॉगर्सचे अध्यक्ष जे पी जाधव कार्याध्यक्ष रवींद्र अमृतकर सरचिटणीस संजय ठाकरे उपाध्यक्ष भास्कर सावकर कोशाध्यक्ष गोकुळ पिळोदेकर चिटणीस सेमत मालपाणी दिलीप आवारे अनिल भालेराव येवले यांच्यासह जॉगर्स उपस्थित होते नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांनी मध्य विधानसभा मतदारसंघात विकास कामांचं झंझावत सुरूच ठेवलं आहे मतदार संघात विविध विकास कामे करताना नागरिकांच्या आरोग्याची काळजी आमदार देवयानी फरांदे यांच्याकडून घेतली जात असून या कामाची माहिती देत आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आज कृषीनगर जॉगिंग ट्रॅक ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक रोज वॉकिंग साठी असतात आणि या ठिकाणच्या काही समस्या होत्या त्याची माझ्याकडे त्यांनी मांडणी केलेली होती राज्य सरकारकडनं मी चार कोटी रुपयाचा निधी ह्या ठिकाणी आणून देऊन ह्या ठिकाणचा हा, हा ट्रॅक जो आहे तो अद्यावत करण्यासाठी त्याच्यामध्ये विविध कामं धरण्यात आलेली आहे आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा करण्यात आला त्या ठिकाणी आज आमचे ह्या कामामध्ये पाठपुरावा करण्यासाठी आमचे शिवाजी गांगुडे जे पी जाधव असतील आमचे रवीजी अमृतकर असतील संजयजी ठाकरे असतील हे सगळ्या जॉगर्स जे आहेत आमचे मालपाणी आहेत या सगळ्यांनी त्याच्यावरती खूप पाठपुरावा माझ्या मागे केला आणि त्याच्यानंतर आम्ही चार कोटी रुपये मी शासनाकडून निधी मंजूर करून आणून आणला त्याच्यामध्ये इथल्या ड्रेनेजचा प्रश्न असेल टॉयलेटचा प्रश्न असेल ट्रॅकचा प्रश्न असेल लाईट अद्ययावत करून देणं असेल आणि अजून हा ट्रॅक सुंदर करण्यासाठीचं नियोजन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अठरा टक्के हा जीएसटी आहे उरलेला कामातला उरलेला जो निधी आहे त्याच्यामधनं उत्तम काम ह्या ठिकाणी केलं जाणार आहे काम हीच माझी ओळख ठेवून नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये राज्य सरकारच्या विविध विभागामधून सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करत असते सातत्याने धन्यवाद यावेळी अध्यक्ष जे पी जाधव यांनी आमदार देव्यांनी फरांजे यांचे आभार मानत त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले नमस्कार मी जे पी जाधव अध्यक्ष कृषीनगर जॉगिंग ट्रॅक आज आमच्या कार्यसम्राट आमदार प्राध्यापक सो फरान देवयानी तर यांच्या निधीतून चार या। कोटी ह्या जॉगिंग ट्रॅकला विकसित करण्याकरता देण्यात आलं त्याबद्दल कृषीनगरचे सर्व जॉगर त्यांचे खूप खूप आभारी आहोत अतिशय नाविन्यपूर्ण आणि महाराष्ट्रातला नंबर एकचा जॉगिंग ट्रॅक हा होणार आहे त्याकरता आम्ही ताईचं खूप खूप अभिनंदन करतो ताईंना शोभेच चिंपतो चिंततो नाशिक मधील सर्वात सुसज्ज असा जॉगिंग ट्रॅक तयार करण्यासाठी आमदार यांनी फरांदे प्रयत्नशील असून या जॉगिंग ट्रॅक मध्ये ग्रीन जिम साऊंड सिस्टीम योगा स्टॅच्यू वॉल पेंटिंग अशा एक न अनेक कामांची भूमिपूजन करण्यात आले आहे यावेळी परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक